टप्पावाढीची फाईल उपमुख्यमंत्र्यांच्या सहीच्या प्रतीक्षेत, शिक्षकांना घेतले ताब्यात. शुक्रवार शाळा बंद आंदोलनाचे महाराष्ट्रभर निवेदन दिले जात आहे. या सर्व विषयांची थोडक्यात माहिती आपण पुढे बघणार आहोत. नुकतंच कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे पदाधिकारी यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांची भेट घेतली आणि शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात चर्चा केली. याविषयी बोलताना शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की आचारसंहितेपूर्वी हे विषय मार्गी लागले जातील आणि त्या संदर्भातील निर्णय हे घेतले जातील. तसेच टप्पावाढी संदर्भात देखील त्यांनी सांगितलं की या टप्पावाढीच्या फाईलवरती सही झाल्यानंतर त्याचा विषय देखील मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये येईल. याचाच अर्थ स्पष्ट होत आहे की अजूनही फाईल वरती उपमुख्यमंत्री महोदयांची सही झालेली आहे की नाही हे मात्र अजूनही अस्पष्ट आहे आणि या वाक्यावरून तर त्यावरती शिक्कामोर्तब देखील होत आहे की अजूनही जी टप्पावाढीची फाईल आहे ती उपमुख्यमंत्र्यांच्या सहीच्या प्रतीक्षेमध्येच आहे आणि याला दुजोरा देखील देण्यात आलेला आहे. शिक्षक समन्वय संघातील समन्वयक यांनी देखील या संदर्भातील स्पष्ट माहिती दिलेली आहे <clears throat> social मीडियामध्ये. त्यांनी देखील सांगितलेलं आहे की फाईलची जी परिस्थिती आहे ती जैसे थे आहे, याविषयी सरकारला गांभीर्य नाहीये आणि त्यामुळं जास्तीत जास्त ताकदीने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळं अजूनही टप्पावाढीची फाईल जी ज्या पद्धतीने फक्त अर्थ खात्यातून फाईलवरती सही झालेली होती आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सहीच्या प्रतीक्षेत जी फाईल होती त्याच्यावरती फक्त चर्चा त्या ठिकाणी झालेली होती मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये. त्याकरिता काही शिक्षक आमदार महोदय यांच्याकडून प्रयत्न करण्यात आलेले होते, मात्र अजूनही त्यावरती उपमुख्यमंत्र्यांची सही ही झालेली नाहीये अशीच प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. शिक्षक समन्वय संघातील समन्वयक यांनी देखील हीच माहिती दिलेली आहे की फाईलची परिस्थिती जैसे थे आहे, आझाद मैदान लवकरात लवकर गाठा. त्यानंतर कोल्हापूर या ठिकाणी शिक्षकांचं आंदोलन गेले कित्येक दिवसापासून हे आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलन त्या ठिकाणी आज खूप सारी गर्दी शिक्षकांची झालेली होती आणि गेल्या कित्येक दिवसापासून हे आंदोलन सातत्याने सुरू आहे. उपोषण आणि वेगवेगळे टप्पे आंदोलनाचे झालेले होते आणि शिक्षकांना 100% अनुदान मिळावं, टप्पावाढीचा निर्णय लवकरात लवकर करण्यात यावा, आणखी देखील शिक्षकांच्या इतर प्रलंबित मागण्यांकरिता हे आंदोलन सुरू होतं. परंतु हे आंदोलन सुरू असतानाच आज शिक्षकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर शिक्षक समन्वय संघातर्फे देखील निवेदन देण्यात आलेले आहे आणि हे निवेदन प्रधान सचिव यांना देण्यात आलेला आहे. अंशतः अनुदानित शाळा कनिष्ठ महाविद्यालय यांचा एक दिवसाचा शैक्षणिक बंद आणि या ठिकाणी या निवेदनामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की संदर्भात 16 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदान मुंबई येथे सुरू असलेले आंदोलन. महोदय, उपरोक्त विषयान्वये आपल्या सेवेत सविनयपूर्वक विनंती करण्यात येते की 16 ऑगस्ट 2024 पासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने अंशतः अनुदानित शाळा कनिष्ठ महाविद्यालय टप्पावाढ शासनाच्या चुकीने 30 दिवसांत त्रुटीची पूर्तता केलेल्या शाळांना टप्पावाढ पुणे स्तरावरील शाळांना अनुदान पात्र घोषित करून वेतन मंजूर करणे आदी मागण्यांसाठी हुंकार आंदोलन सुरू केले आहे. शासनाकडे वारंवार विनंती करूनही शासन दखल घेण्यास तयार नाही. सदरील शाळांना गुरुवारपर्यंत शासनाने न्याय द्यावा, अन्यथा येत्या शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 संबंध महाराष्ट्र राज्यातील शाळा कनिष्ठ महाविद्यालय एक दिवसाचा शैक्षणिक बंद पुकारण्यात येत. सदरील शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मुंबई येथील शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनात सहभागी होणार आहे. सदरील दिवसाचे विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान पुढे एक दिवस अतिरिक्त कार्यभार करत भरून काढण्यात येईल. सदरील माहिती स्तव सादर. आपले नम्र राहुल कांबळे, KP Patil, Nehatai Gawali, Santosh Wagh, Anil Pardeshi, Chandrakant Bagne, Nandkishor Dhanorkar, Machhindra Bachhav, Sanghpal Sonawane sir या सर्व शिक्षकांच्या शिक्षक समन्वय संघातील शिक्षकांच्या यावरती स्वाक्षरी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे निवेदन या चा जो फॉर्मॅट आहे या ठिकाणी शिक्षकांनी आपल्या शाळेमध्ये प्राचार्यांना देखील द्यायचा आहे, त्या त्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी यांना देखील हे निवेदन द्यायचं आहे असं देखील शिक्षक समन्वय संघातर्फे सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याची अंमलबजावणी देखील महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षकांकडून आता शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी यांना हे निवेदन त्या त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्याचं काम सुरू झालेलं आहे. निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंशतः अनुदानित शिक्षक हे यांची एक मूठ तयार झालेली आहे. आता येत्या काळामध्ये शाळा बंद राहणार आहे, त्याचा एक आणि होणारा विद्यार्थ्यांचं नुकसानाची भरपाई शिक्षक पुन्हा एक दिवस अतिरिक्त कामकाज करून ती भरून काढणार आहे. आणि टप्पावाढीची फाईलची परिस्थिती जैसे थेच आहे. आणि कोल्हापूर या ठिकाणी शिक्षकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या सर्व घडामोडी जर बघितल्या तर कशा पद्धतीने हा शिक्षकांना टप्पा कोणत्या दिवशी मिळणार आहे, कधी याचा विषय जो आहे तो मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे येतोय. मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे नुसता येऊन उपयोग नाही, कारण त्याच्यानंतर पुन्हा मंत्रिमंडळाची बैठक जर झाली तर आधीचं इतिवृत्त काम कायम होऊन त्यानंतर शासन निर्णय निर्गमित होण्याची प्रक्रिया सुरू होईल. मात्र आता आचारसंहिता देखील काही तोंडावरती आलेली आहे. कधीही आचारसंहितेच्या संदर्भात घोषणा केली जाऊ शकते. त्यामुळे एकंदरीत या सर्व जर घटना बघितल्या त्या पाहिल्यानंतर आता आझाद मैदानावरतीच काय होतंय आणि मंत्रालयात हा निर्णय कधी घेतला जातोय आणि त्याचा शासन निर्णय कधी निर्गमित होतोय, या सर्व घडामोडी मात्र आता खूपच गंभीर बनलेल्या आहे आणि त्या सर्व घडामोडींकडं आपलं लक्ष आहे. ज्या ज्या माहिती आल्यानंतर ती सर्व माहिती आपण पुढं बघणार आहोत.